चल येतो मग आशा हा?
हो, पण लवकर या हा. म्हणजे कसं त्याला वाटेल ना तुम्ही आले नाही तर चांगलं नाही वाटत, तुम्ही खूप उशीर करता. मग त्याचं काय आहे, काम झालं तर तो काय संध्याकाळचाच चालला जाईल. तो म्हणे काम जर झालं तर चालला जाईल म्हणे, काम नाही झालं तर थांबेल म्हणे. हा, तर मग येऊन जा ना आजच्या दिवस लवकर.
हो लवकर येतो, तो भावाची भेट घेतो बापा. मला तर समजत नाही का, सगळे काम एकीकडे आणि बायकोचा भाऊ एकीकडे. मग मला माहित नाही का साले साहेब घरी येऊन राहिले, मी काय येणार नाही का?
<laughs> हं, भल्ले गेले नाही तर आजच उशीर करसा. काम होतं काम होतं.
अरे वा, किती अर्जंट काम आलं तर या कामापेक्षा अर्जंट काम येऊच शकत नाही जीवनात कोणाले. मग अरे वा, 5 वाजता हजर आहो मी. बस 5 वाजे लोक थांबीन ना तो भाऊ.
<laughs> हो, 5 वाजे लोक थांबतेच मग काय तर, त्याचंच काम नाही होत 5 वाजेपर्यंत.
हा हे बरं आहे, त्याचं काम होत नाही, मला काम होतात नाही. चांगलं आहे चांगलं आहे. चला बा मग काय आता.
<laughs> हा भल्ले गेले. नाही मग खरंच बरं चांगलं नाही वाटत नाही तर तो काय म्हणे मी गेलो आणि पाहुण्याची भेटी नाही झाली, त्याला बिचारायला उठून जा लागते ना मग. तो जर रात्रीचा निघाला तर एक तर पोरगी संघ आहे, वहिनी संघ आहे.
येतो ना का जाऊच नाही आज, राहू देतो नाही तर. काय म्हणणं आहे, नाहीतरी काय माझ्या जायचं म्हणणं नाही आज, राहू का घरीच?
हा चला चला, वा वा, निघा लवकर. भल्ले गेले, 5 वाजता हजर राहा.
<laughs> अरे अरे बा थांब तर घरी.
हा मला काम आहेत आज. मी कुकीज बनवतो, कपकेक करतो. राणी येऊन राहिली, तिला आवडते. लेकरू आलं तर विचारते काही खायला दिलं चांगलं वाटते तिला, तिला वाटेल की आत्यानं काहीतरी करून ठेवलं. <laughs>
अगं मग बाहेरून आण ना, कुठं घरी करत बसत?
नाही नाही, बाहेरचं शेवटी बाहेरच, घरी केलं तर आनंदानं वाटते ना. मग मी माझ्या हाताने करते माझ्या भाचीसाठी.
अरे बाहेरून आणू का काही?
नाही नाही, राहू द्या, संध्याकाळी जर राहिला ना तो तर त्याला बाहेरच नेऊन जेवायले.
बापा रे, प्लॅनिंग तर फुल आहे बापा, चांगला आहे बापा, जोरदार प्लॅनिंग चालू आहे. करा करा, येतो मग मी 5 वाजता. आणि जर नाही राहिला तर घरी काहीतरी करून ठेव, त्याचं काय आहे, काम झालं तर चालला जाईल.
हो मग काय तर घरी करतो ना, नाही तर काय तर गुलाबजामुन आहेत ना, गुलाबजामुनच करतो, नाही तर कृष्णाला गुलाबजामुन लय आवडतात.
<laughs> बरं बरं कर मग. आणि जर राहिला तर मग फारच चांगलं, नेऊ मग संध्याकाळी जेवायला जाऊ मग बाहेर, तेवढाच आणखी फ्रेश होते जरा. आपण गेलो नाही ना, लय दिवस झाले. श्रावणीच्या ट्युशनचं कसं ग मग?
हा ते ट्युशन आल्यावर जाता येते ना, तो जर आला तर मग काय आहे, थोडं उशिरा जाता येते, ती घरी आली की मग तिला घेऊन.
हा चालते चालते, असे चालते. बरं बरं, जाऊ मग मी आता, थांबू नाही घरी.
<laughs> जा. हा आले वाटते बाई. हो आले. बरोबर कृष्णाचा टाइम टाइमवर आहे बाई, खरंच मला म्हणे 11 साडे अकराला पोहोचतो ताई, तर बरोबर 11 साडे अकराला आला. लयच टाइमाचा पक्का आहे बाई मा भाऊ, म्हणूनच तर जीवनात प्रगती करून राहिला. टाइमाचं महत्व त्याला आहे ना. <laughs> आली रे बाबू आली. <laughs> या मला वाटलंच तूच असशील. या वहिनी, मी वाटच पाहून राहिली होती. अरे बापरे, ये घराणी ये बेटा ये. ओ हो, किती गरमी बापरे. तुमच्या हॉलमध्ये एसी नाही आहे का? किती गरम होते. अरे नाही वहिनी, आम्ही हॉलमध्ये लावलाच नाही एसी, कारण कोणी बसत नाही इथं, बेडरूम मध्ये आहे. या ना बेडरूम मध्ये लावते ना, तसं आम्ही अजून एसी चालूच नाही केला खरं तर. <laughs> पण लावते ना, चला ना, तुम्ही आल्या ना बाहेरून म्हणून जास्त गरम होत आहे तुम्हाला.
अहो बाई, आम्ही एसी गिसी कूलर काही चालू नाही केलं अजून. अजून एवढं ऊन कोणतं पडणं सुरू झालं, आता तर थंडी होती. <laughs> पाहुणे ड्युटीवर गेले असतील नाही?
हो रे, पण येतो म्हणत ना, येतो म्हणत, लवकर येतो म्हणत आज घरी. <laughs> तू येशील ना 4-5 वाजेपर्यंत, तुझं काम आटपून तोपर्यंत येतात ते घरी.
ए आत्या, श्रावणी दीदी किती वाजता येते घरी?
<laughs> श्रावणी दीदी येते बेटा 4 वाजता घरी. ये माझा लाडका लाडोबा. अरे बापरे, छान छान ड्रेस घातला का?
Thank you आत्या. चल मस्त तुझ्यासाठी मी कुकीज करून ठेवले, कप केक केले. म्हटलं माझी राणी येत आहे तर राणीला खायला काही की हा? <laughs> वाव, चल ना दे ना मग मला. नाही नाही, ती असं काही खात नाही ते. <laughs> तिला आवडत नाही बाहेरचं. हो ना राणी? अरे वहिनी, मी घरी केलं, बाहेरून नाही आणलं, घरी केलं मी. आणि आत्या तसं काही नाही आहे, आम्ही बाहेरचं पण खातो. का ग मम्मी, काही पण का बोलते का? परवाच्या दिवशी तर कप केक आणले होते पप्पांनी.
<laughs> खाते हो बाई ती, काय नाही खात. तिला सांगू सांगू थकलो तरी सगळंच खाते. पिझ्झा काय, बर्गर काय, तिच्या मायला चटका आहे ना, मग पोरगी काय ऐकणार आहे? <laughs> दे बा हातपाय धुवाले पाणी दे, मी हातपाय धुतो. इकडे या वॉशरूम मध्ये गेला चालते ना?
हो जाय ना, जाय. धुई हातपाय, धुई, फ्रेश हो. तुम्ही पण धुना वहिनी हातपाय. हो, मला तर खूपच उकडल्यासारखं होतंय, खूप गरमी आहे बाबा. तरी पण तुमच्या मुंबईपेक्षा कमीच हो, कारण तुमच्या मुंबईमध्ये तर नेहमी दमटच वातावरण असतं. आमच्या पुण्याला तरी थोडंसं गारवा आहे बरं का. <laughs> माझा ड्रेस खूप खराब झालाय ना, खूप धूळ बसली. तरी कारणी आलो बरं आम्ही. कारणी आल्यावर कसला धूळ बसली. <laughs> अच्छा, ड्रेस छान आहे वहिनी, मस्त. केवढ्याचा घेतला? हे असं विचारायचं होतं आमच्या मंदाबाईले, ड्रेस दाखवायचा होता. आता गाडीत बसली आणि गाडीतून उतरली आणि तिच्या अंगावर धुळला कुठून गेला. <laughs> हा ड्रेस ना, हा 2700चा आहे. छान आहे ना? म्हणजे मी कसं ब्रँडेडच कपडे घेते, मला असं तसं आवडतच नाही. मी ब्रँडशिवाय कपडे किंवा चप्पल किंवा पर्स अजिबात वापरत नाही. मला ब्रँडेडच आवडतं सगळं. माझी वॉचच तर घरी राहिली. मी स्मार्ट वॉच घेतली ना, हो, 12,000ची. अगं मम्मी, 12,000ची नाही, 1200 रुपयाची आहे. <laughs> तुला काय माहिती का? <laughs> 12,000ची आहे, 1200ची वगैरे वॉच वापरते तरी का मी? <laughs> 12,000 तुला कळतात का राणी? <laughs> जा फ्रेश होऊन ये. जमकडा शानपणा करू नको जास्तीची. जाऊ दे, मला काय करायचंय, 1200ची असो की 12,000ची असो, मला तर कुकीज खायचंय. आता दे ना गं मला कुकीज, मला खूप जास्त भूक लागली. <laughs> बरं, हात पाय धुवून घे, फ्रेश हो, मी काढते. हा या वहिनी, तुम्ही पण फ्रेश व्हा, जरा बरं वाटते मग. बेडरूम मध्ये बसा, बेडरूमचा एसी लावते मी. आ हो लावा ना, खूपच उकडते बाई मला. मी याच्यासाठी नाहीच म्हटलं होतं, पण हे म्हणाले नाही चल, आणि त्यांनी म्हणजे तुम्हालाही सांगितलं, म्हटलं चला मग ताईला असं वाटेल की सांगितलं ना आली नाही, नाही तर मला दगदगच होते ना, मला प्रवास अजिबात सहन होत नाही. इंद्राच्या घरून सरळ ती उतरली इंदिराघरची अप्सरा, हिला प्रवास सहन होत नाही. मार्च महिन्यात तिला यशा लागून राहिले, हिटगाव त्याच्यात. <laughs> या वहिनी या, चल ग बैराणी चल.
का हो? कुठे गेलते? कोणाचा फोन आलता? माझा फोन आला आला उठले आणि निघाले आणि काय आणलं ते?
अहो पाहुण्याचा फोन होता, सतुबाईच्या घरचा. ते पाहुणे मध्ये लोक आलते म्हणून घाई घाई गेलतो. ए बहीण वड्या पाठवल्या बा.
वड्या? सांग माय बाई, का घरी वड्या घातल्या का? सांग बरं. म्या म्हटलं ना वड्या घालतो आणि त्यातल्या देतो म्हणून जशाक तुम्हाला. मग सांग माय बाई, एवढी मोठी डाळीच्या वड्या काही घातल्या? काय करा बाई, असं तू बाईचं ऐकतच नाही. नाही म्हटलं बरं की मला जे जे राहिलं ते ते समजा करतो आणि तुमच्या घरी उली उली सगळं पाठवतो, तरी बी लागे बाईनं वड्या घातल्या आणि सांग माय बाई, एवढ्या मोठ्या वड्या काही घातल्या असते निकलीनं.
हा ऐकत नाही ते करतच राहते. तिनं केल्या काय काय पाहुणे माझ्यावर दिली थैली आणि पाहुणे गेले उन्हाचे लवकर घरी. ठीक आहे, ते बाई म्हणे तर जरशाक वाळू घालतो असं म्हटलं म्हणे, की आताच करेल ना काय एक दोन दिवसात वाळू घालतो म्हणत.
सांग बरं बाई, आपल्या घरून गेलाय का दान वळ्या केल्याय की दान धाडूनही दिल्या लागे. धन्य बाई या बाईची. सांग बरं माय बाई, दाखवा माय, वाळू घाल लागतील हो.
बरं ना, तो एक काम कमी झालं मनातून तुला हरीक येत असेल.
घरी तर येते की बरं माई, एक धंदा कमी झाला, आता वळ्या घालायची गरज नाही मले. लय अगय पगय पाठवल्या माय बाई बाईनं. <laughs> पण किंवा येते त्या बाईची कदर येते होत नाही आता त्या बाईच्या बी. आपल्या घरीच तर कुरळ्या करू लागल्या मला, हे तर बाई थकत जात जात आता, वयमानानं होत नाही, ताकद कमी पडते.
हा आता पाय वो मोठी आहे ते सगळे वय म्हणजे तिचं आता 70 लोक येऊन राहिले ते आसपास, पण ते हड्डीनं साजरी दणकट आहे म्हणून वाटत नाही तिचं वय. नाही तर वय झालं तिचं आता 68 69 वर्षाची असेल ते कमी जास्त मग.
हो ना, मग काय ग, त्या बाई कशात दट आहेत ना आमच्या, म्हणून वाटत नाही वय त्याचं. द्या माय. सांग माय बाई, आता ह्या तर वळ्या तर लय आहेत हो.
अव त्यातल्या आशीच्या घरी पाठवतो म्हणून सांगितलं म्हणे. ते आशीचे पापड कुरड्या तू काही पाठवशील ना, तिच्या संग पाठवतो का ते आली की नाही का आहे ते तुमचा मेळ. तर बाई म्हटलं म्हणे अर्ध्या काही आशीच्या घरी देजो.
असं असं बरं हो, आशाबाईच्या घरी द्यायला जातात हो. चालते ना माय बाई, बसा तुम्ही, चहा ठेवतो. माय बघा फोन आला आणि बरोबर निघाले. मी म्हटलं माय कोणाचा फोन आला आणि एवढं धावपळ करत गेले. हो बाईनं तिकडून पाठवलं असेल पाहुणे येले. सांग व माय, पाहुणे काही काम नव्हतं ना उन्हातानाचं याचं. आता तुम्ही गेले असते कोण्या वागती पोंगे घेऊन तर ताकदी दिल्या असत्या तर चालल्या असत्या. बाई बी निराघाईच करतात.
हा तिला वाटलं घातल्या बरे आली नशील नाव तिच्या घरी एवढं काही, तिला वाटलं देऊन द्यावं पटपटच आहे तिकडे. <laughs> बरं तू ते दे मला चहा करून दे आणि कर आपली संध्याकाळच्या गाडीची तयारी कर, नाही तर वळ्या पाहून खुश होत बसशील तर गाडी हुकून टाकशील माली.
<laughs> हो आता वळ्या घेऊनच बसतो मी, दुसरा धंदा सोडतो. <laughs> नाही माय, नाही माय, सोयीत हावच झालं मला, काही राहिलं नाही आता, बांधबुंदच राहिलं फक्त करायचं, गाडी लागतेच.
अव कृष्णा गेला वा आशाच्या घरी. <laughs> आशाचा फोन आलता तो सांगे कृष्णा येऊन राहिला म्हणे मला घरी, वहीन ती पोरगी गेली लागे राणी तिघही जण गेले.
होय माय बाई, हो का माय बाई, मंदाई गेली का लागे? बरं आहे बाई त्याचं तच्च्या ती जवळ आहे माय मुंबई पुन्हा. आपलं तर काही योग येते काय माहित नाही. आशाबाई म्हणून म्हणून थकल्या, आता एखादा वक्ती आपल्याला आशाबाई संगत जावं लागेल त्याच्या गाडीत. मगून काही आपला मेळ येत नाही बाई. तुम्ही काही नेत ना आम्हाला आणि पुन्हा काही दाखवत ना माय. आम्हाला बी पाहू द्या ना एकदा आयुष्यात कसं आहे तर.
हा जाऊ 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 ना एकदा. पुण्याला जाणं का तोंडाची गोट आहे का, भाडं का थोडं लागते का? जाऊ जाऊ पुन्हा की नाही जाऊ जरा पिंकीले सुट्ट्या गिट्ट्या असल्या की.
दर उन्हाळ्यातलंच आहे ते. <laughs> जाऊ एखाद्या वक्ती, तसं काही म्हणत नाही मी, म्हणून असं असं वाटते जा कुठे जा लागते बा माय आम्हाला बी.
हो जाऊ जाऊ, पहिले मला तू गाडीची तयारी करून दे आणि मला गाडी लावू दे. 4:30 वाजले आज, गिरायकी तुटली नाही पाहिजे. कर पटापट दे, बांधून करून दे, दे गाडीवर ठेवते पटापट. चल दे त्या वळ्या ठेवून दे.
हो ना बापा, देतो ना.
अहो आज रात्री वळ्याचीच भाजी करू मग, बाईच्या हातच्या साजऱ्या नव्या वळ्या आहेत तर.
बर हा चालते.
माय बाई, लय चांगला आहे वा आशाचा हा फ्लॅट. पहिला लयच होता बाई बुचकला. आता तर माय बाई माझ्या फ्लॅटपेक्षा मोठा आहे माय बाई. 3 BHK ना. गॅलरी आहेत माय बाई हो. बापरे, पडदे गिरदे मस्त लावले हो. हा चांगला दिसते, महागातला दिसते पडदा. मला घ्यायला लागते कडे असा, माझ्याकडे पडदे सगळे जुने झाले बाई. छान आहे हो आशाचा. नवऱ्याचा पगार आहे म्हणून हिडगावते. माझा काय नाही, माझाही चांगला आहे, पण आमचा 2 BHK थोडासा लहानच होते याच्यापेक्षा. 3 BHK आहे ना, 3 प्लस बाल्कन आहे. बोलला. वाव, ही कबड काय मस्त आहे. बापरे, आशीचे थाट आहे गड्या. म्हणूनच तेवढे हिडगावते. तरी येडीला काय गमते काय माहिती तिकडे खेड्यात. येते तर 15-15 दिवस महिना महिना तिथंच राहते. मूर्ख कुठली, एवढं पॉश घर सोडून. मी तर बाई एवढं पॉश घर असतं ना माझं, तर अशी गेली नसती. <laughs> काय करणार आता, नवरा येडा केला खेड्यातला, तो नेतेच ओढत ताडत. पण ही अशी स्वतःच मूर्ख आहे ना, ही जाते पागल कुठली. काय गमते काय माहिती गावात एवढं पॉश घर सोडून. बापरे, काय बेडरूम आहे हिची, खरंच किती पॉश लॅविश आहे एकदम. वाव, काय एरिया आहे, एरिया मोठा आहे गड्या आशाचा. स्टँडर्ड एरियात घर आहे हिचं. पाय नो, आजूबाजूला सगळं अपार्टमेंट. वाव, बंगला कोणाचा आहे हा बंगला? वा, असा माझा बंगला झाला तर अशी सारखी तर दारात उभं नाही करणार मी. <laughs> चल बाई, आतमध्ये जाते. हा वहिनी या ना. हा हो आले ना. चल तिला नाही दाखवा लागेल की मी तिचं एवढं घरदार पाहून इम्प्रेस झाली. तिला काय सांगा लागते, येडीला जास्त होबास काय करेल. नाही आले ना. थोडं छोटंच आहे का हो हे घर? नाही म्हणजे कसं, माझ्या पप्पांचं घर किती मोठं ना, आम्हाला कसं मोठ्या घरात राहायची सवय पडली ना, तर असे छोटे छोटे फ्लॅटमध्ये तर बाई माझा दमच घुटतो. <laughs> म्हणजे आमच्या फ्लॅटमध्ये मला काही करमत नाही बरं. आहे आमचा 2 BHK आहे सांगायला, पण तो 3 BHK पेक्षाही मोठा आहे बरं, कारण बाल्कन्या किती मोठ्या मोठ्या आहेत आमच्या. हो. <laughs> तरी पण मला म्हटलं की लहानच होतं. मी तर कृष्णाला नेहमी म्हणते की किती छोटूशा घरात राहतो रे, तुझं खोपटच आहे तुझं. माझ्या पप्पांचं घर बघ असंच म्हणते मी त्याला. तो काय म्हणणार आहे, चालला जाते तिथून. <laughs> तरी पण तुमचं म्हणावं असं एवढं मोठं नाहीये जेवढं तुम्ही सांगत होत्या. हात वहिनी, हे घर माझ्यासाठी खूप मोठं आहे, <laughs> कारण मी लग्न करून आली नाही तर 1 RK मध्येच राहायचो आम्ही. <laughs> म्हणजे तिथंच किचन आणि तेच ते सगळं एकच खोली होती अशी. तर त्याच्याच्यानं हे जेव्हा झालं ना हा फ्लॅट 3 BHK, तेव्हा मला असं वाटलं बाप रे, मी स्वर्गातच आली का काय. <laughs> कारण आता पुण्याला राहणं म्हणजे एवढ्या मोठ्या बंगल्याचं तर काही आपण आशा करत नाही, कारण माझं नावच आशा आहे, मी आशा काही सोडत नाही. <laughs> आहे मला बंगल्याचीच आशा आहे, पण होईल हळूहळू सगळं. जे आहे ना वहिनी त्याच्यातच समाधानी मानलं पाहिजे, राहिलं पाहिजे, सगळं भेटते आपल्याला. <laughs> हा, मग बस झालं आता, हिच्या गोष्टी ऐकलं तर फुकटचं तत्वज्ञान शिकवत बशीन. <laughs> नाही ठीक आहे, तसं तुमचं घर चांगलंच आहे, खराब नाही, पण नाही जसं आता तुमच्या प्रेस्टीजच्या मानानं लहानच आहे ना. <laughs> नाही हो वहिनी, कसलं काय प्रेस्टीज कसलं काय बाबा, आपण काय <laughs> एवढं काय नाही बाबा, साधं सरळ आहे आपलं काम, जे आहे ते आहे. <laughs> तुम्हाला आवडलं का? माझं काही नाही, जसं कसं लहान होतं ना तेव्हाही मला नीटनेटकं ठेवायला आवडायचं, आता मोठं आहे तरी मी नीटनेटकं ठेवते. मला असं वाटतं की घर लहान असो का मोठं असो, ते स्वच्छ असणं महत्वाचं.
तर भलती सोबास काय करते जरा. मला जसं माहितीच नाही. यांनी उगाच काल फोन केला ना 2 दिवसाच्या आधी, वेळेवर या लागत होतं, मग समजत होतं हिचं कसं काय हाय वापरते. 2 दिवसाच्या आधी फोन केला, हिनं सगळं साफसफाई करून ठेवली. काय सांगते, मला जसं कळतच नाही. हा माणूस आहे ना येडा, नाही सांगून ठेवतो, नाही सांगून ठेवतो. काय सांगा लागते? वेळेवर आलं असतं तर समजलं असतं कसं याचा वापरते. वेळेवर काय करत होती? आता 2 दिवसापासून सगळं तयारी करून ठेवली असेल, म्हणून एवढं चकचक आहे सगळं. कुकीज काय करून ठेवले, कपकेक काय करून ठेवले राणीसाठी. राणीला तर असं वाटते की खरं ना कधी भेटलंच नाही, एवढी खाऊन राहिली, हे तुटून पडली मूर्ख मुलगी. आणि आशाचा मोठेपणा मला ऐकावं लागू राहिला उगाचच. तुम्हाला काही काम होतं का बहिणी? मग चला ना. नाही नाही, <laughs> नाही आम्ही जाणार आहे ना. हो, संध्याकाळचं निघाली की आम्ही जाणार आहे. तुम्ही कशाला उगाच दगदग करता, राहू द्या, ऊन पण आहे ना. याच्यासोबत कुठे जाऊ आता मी? जाऊ दे, वहिनीले माझ्यासोबत नाही यायचं आहे वाटते. मला असं वाटलं कृष्णाचं ते काम होईपर्यंत इकडे यांचं काही यांना घ्यायचं आहे ते घेऊन हजर राहत आहे ते, म्हणून म्हटलं मला काय जायचं विचार सांग. जाऊ दे, हिला हिच्या नवऱ्या संग जायचं आहे, मी कुठं मधा मधात करणार आहे, मलाच कोणता एवढा रिकामपण आहे. बरं ठीक आहे मग वहिनी, तुम्ही जा दोघं जण, या ना मग कुकीज खा ना तुम्ही पण, कप केक घ्या एखादा. नाही नाही, <laughs> मी डाएटवर आहे, मी असं काहीच नाही खात, मैद्याचा प्रकार नाही. <laughs> माझं खूप कडक डाएट चालते, म्हणूनच तर बघा ना. <laughs> वाटते का एवढी मोठी मुलगी आहे म्हणून मला. <laughs> तुम्हाला सांगते आशाताई, त्या दिवशी मी राणीच्या स्कूलमध्ये गेली तर तिथे एक पॅरेंट्स म्हणाले तुमची मुलगी कुठे नर्सरीत असते का? म्हटलं बाई, <laughs> म्हटलं नाही नाही, माझी मुलगी तर म्हटलं 7वीला गेली आता. त्या खूपच अचंबातच पडल्या ना, म्हणे बापरे तुमच्याकडे पाहून तर वाटतच नाही. म्हटलं बाई <laughs> माझा डाएट प्लॅनचं कमाल आहे म्हटलं हे. <laughs> मी सांगत नाही असं सर्वांनाच डाएट प्लॅन, हो अजिबात सांगत नाही. कशाला आपण आपलं सिक्रेट सर्वांसोबत शेअर करायच्या. काय डाएट प्लॅन फायट प्लॅन नाही बरं, खापडल्या तोंडाची पैदा झाली त्यापासून अशीच आहे. आता म्हणू नाही पण हिचं सारं गोनगोतच खापडलं आहे. आपण म्हणत नाही हिचे भाऊ बी कोणते जाळे आहेत. हा? रवीन लगे श्याम पाहिलं नाही का आपण रोडच आहेत. आता जसं हड्डी असते तसं माणूस बनते. जर कोणी खात्या पेत्या घरचं असते डबल हड्डीचं, कोणी सुकडे असते खापडलं तोंडावर वय गाय पळणारे. हा म्हणतात की आमचा डाएट प्लॅन आहे, डाएट प्लॅन फायट प्लॅन काही नाही आहे. खापडल्या तोंडाची हो बासक्या दाखवते मला, मला तर माहीतच नाही. हिटगाव ते जास्तीची. <laughs> नाही नाही बाबा, मी डाएट बीटच्या दूर दूर पर्यंत माझा आणि त्याचा काही संबंध नाही आहे. आपलं कसं आहे, खाते रहो आणि काम करते रहो. <laughs> आपण खाता पिता घरचं आहो, सुकडं साकडं मला नाही आवडत ते. मस्त तंदुरुस्त राहणं मला आवडते. आणि कसं असते, जसे आपले जीन्स असतात तसं आपण असतो. काही लोक आता रोड असतात, त्याचे सगळं खानदानच रोड असते, म्हणून ते असे दिसतात सुकडे साकडे. ते मोठे सांगतात आम्ही डाएट करतो, काही डाएट फायट नाही करत. काही आमच्यासारखे असतात खात्या पित्या घरचे, <laughs> किती उपाशी राहिले तरी रोड नाही होत. <laughs> चला कप केक खा एखादा, काही जास्त मैदा नाही ना, अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ आहे ना. हो बस केलं सतराची हे म्हणता ना अशीच मला आगाव तोंडाची राग येते. पण आता कसं आहे, कृष्णासाठी फालतूच आपल्याला सहन करावं लागते तसं. नाही तर ये काय आता हिला चांगलं सुनावलीच ती, पण माझ्या घरी आली ना, आता माझ्या घरी कुठे मीच अपमान करू, अजून फुकीन अजून त्या कृष्णाला म्हणेन मी तुझ्या बहिणीच्या घरी गेली आणि मला असं झालं मला तसं झालं, नाही तर सांगितलं असतं हिला आता.